नमस्कार. आज आपण एका अत्यंत महत्त्वाच्या आणि खरं सांगायचं तर संवेदनशील विषयावर बोलणार आहोत. विचार करा, म्हणजे एका गावात पिढ्याना पिढ्या एक कुटुंब राहतंय आणि अचानक त्यांना एक नोटीस येते की तुमची जागा सोडा. का? तर ती जागा गायरान आहे, म्हणजे गावाच्या सार्वजनिक वापराची जमीन आहे असं सांगितलं जातं. आता कायदा वगैरे माहीत नसला की मग काय करणार बिचारे? गोंधळून जातात, हवालदिल होतात. पण योग्य माहिती असली आणि कोणीतरी व्यवस्थित समजावून सांगितलं तर या परिस्थितीतून मार्ग काढता येतो. हेच आज आपण समजून घेऊया. आपल्याकडे आज चर्चेसाठी आहे सरकारचा गायरान जमीन अतिक्रमण निष्कासित करणे संदर्भातला एक महत्त्वाचा आदेश आणि त्याची कृती योजना. यातले मुख्य मुद्दे काय आहेत, त्याचा सामान्य माणसावर काय परिणाम होऊ शकतो, हे आपण जरा खोलात जाऊन बघूया. अशाच उपयुक्त माहितीसाठी आपलं महसूलशाही यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आपल्या तज्ज्ञांकडून समजून घेऊया हा आदेश नक्की काय आहे आणि याचा बेस काय आहे, म्हणजे कायदेशीर आधार काय.
नमस्कार.
हो, तर हा जो आदेश आहे तो गायरान जमिनींवरची अतिक्रमणं काढण्याबद्दल आहे. म्हणजे जी जमीन गावाच्या सार्वजनिक वापरासाठी राखीव असते तिथं झालेली अनधिकृत बांधकामं किंवा वापर थांबवण्याबद्दल. याला कायदेशीर आधार देण्यासाठी ना अनेक कायद्यांचा आणि कोर्टाच्या निर्णयांचा संदर्भ दिला जातो.
अच्छा, कोणते कायदे आहेत मुख्यत्वे?
यात प्रामुख्याने आहे मुंबई ग्रामपंचायत अधिनियम 1958, जो ग्रामपंचायतींना अधिकार देतो. आणि मग आहे महाराष्ट्र जमीन महसूल संहिता 1966, जी जमिनीच्या व्यवस्थापनाचे नियम ठरवते.
हो, हे दोन्ही कायदे महत्वाचे आहेत.
अगदी. त्यासोबतच वेळोवेळी आलेले सरकारी निर्णय म्हणजे GRs आणि महत्वाचे न्यायालयीन आदेश आहेत. उदाहरणार्थ रिट पिटिशन 11322/2011 आहे आणि अगदी अलीकडचा संदर्भ पण आहे यात.
कोणता?
जनहित याचिका 54/2017 मधला अंतरिम अर्ज क्रमांक 868 ऑफ 2024. त्यावर 17 जुलै 2024ला आदेश झाला आहे. तर हे सगळं मिळून या कारवाईचा कायदेशीर पाया बनतो. म्हणजे ही कारवाई काही अचानक नाहीये, तर त्याला एक मोठी कायदेशीर चौकट आहे. बरं, ह्या आदेशात पुढे काय करायचंय, म्हणजे काही ॲक्शन प्लॅन वगैरे दिलाय का?
हो, नक्कीच. या आदेशात जुलै आणि ऑगस्ट 2025साठी एक स्पष्ट वेळापत्रक दिले आहे, म्हणजे टप्पे ठरवले आहेत.
कसं आहे ते वेळापत्रक?
एकूण 6 टप्पे आहेत. म्हणजे बघा, पहिली पायरी आहे 20 ते 25 जुलै 2025, दुसरी पायरी 25 ते 31 जुलै 2025, तिसरी आहे 1 ते 5 ऑगस्ट 2025, मग चौथी पायरी 5 ते 15 ऑगस्ट 2025, पाचवी 16 ते 25 ऑगस्ट 2025 आणि सहावी म्हणजे अंतिम पायरी ही 31 ऑगस्ट 2025पर्यंत पूर्ण करायची आहे.
बापरे!
हो, म्हणजे वेळापत्रक तर दिलंय. आता प्रत्येक टप्प्यात नेमकं काय करायचंय याचा तपशील सध्या तरी आदेशात नाहीये, फक्त तारखा आहेत. पण यातून प्रशासकीय कार्यवाहीची दिशा नक्कीच स्पष्ट होते.
खरंय, हे वेळापत्रक तर खूपच काटेकोर वाटतंय. एवढ्या कमी वेळात हे सगळं पूर्ण करणं प्रशासनासाठी एक आव्हानच असेल. श्रोत्यांसाठी एक विचार करण्यासारखा मुद्दा. आपल्या आजूबाजूला जी सार्वजनिक किंवा गायरान जमीन आहे तिची काय स्थिती आहे याचा आपण कधी विचार केलाय का? लक्ष ठेवणं गरजेचं वाटतं का? कमेंटमध्ये सांगा हां. आता एक छोटीशी गंमत. तयार आहात का? एक मिनी क्विज. आपण आत्ताच चर्चा केली, तर सांगा बघू, गायरान जमिनीवरचं अतिक्रमण काढण्याचा आदेश कोणत्या मुख्य कायद्यांवर आधारित आहे? ऑप्शन अ फक्त ग्रामपंचायत कायदा, की ऑप्शन ब जमीन महसूल संहिता आणि संबंधित कायदे किंवा न्यायालयीन आदेश? काय वाटतं? खाली कमेंट करा पटकन. छान, आता पुढे जाऊया. तुम्ही जे न्यायालयीन संदर्भ सांगितले त्यातला सगळ्यात नवीन कोणता म्हणालात आणि त्याचं महत्त्व काय आहे?
हो, तर सगळ्यात ताजा आणि महत्त्वाचा संदर्भ आहे जनहित याचिका 5417 मधला अंतरिम अर्ज क्रमांक 868 ऑफ 2024, ज्यावर मुंबई उच्च न्यायालयाने 17 जुलै 2024ला आदेश दिला.
अच्छा.
या आदेशामुळे काय झाले की या संपूर्ण प्रक्रियेला एक नवी गती मिळाली आहे, एक दिशा मिळाली आहे असं म्हणायला हरकत नाही. त्यामुळे प्रशासकीय कार्यवाही आता अधिक वेगाने होण्याची शक्यता नाकारता येत नाही.
म्हणजे न्यायालयाच्या या नव्या निर्देशामुळे प्रशासन आता हे प्रकरण आणखी गंभीरपणे घेणार असं म्हणायला हरकत नाही. पुन्हा एकदा आठवण करून देतो, महसूलशाही यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जिथे तुम्हाला अशीच महत्त्वाची आणि खोलात जाऊन केलेली चर्चा ऐकायला मिळेल. बरं, मग आता या परिस्थितीत सामान्य माणसांनी काय काळजी घ्यावी? त्यांच्यासाठी काही प्रॅक्टिकल टिप्स सांगू शकाल का?
हो, नक्कीच. तीन गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत, त्या लक्षात ठेवायला हव्यात. पहिली गोष्ट, आपली जागा नक्की काय आहे ते तपासा. म्हणजे आपण जिथं राहतो किंवा जी जागा वापरतो ती नक्की कोणत्या प्रकारची आहे, ती गायरान आहे का, सरकारी आहे का, हे आधी तपासा. ग्रामपंचायत किंवा तहसील कार्यालयात जाऊन जागेचे रेकॉर्ड्स म्हणजे सातबारा फेरफार तपासा, खात्री करून घ्या. काय आहे की अनेकदा आपल्याला आपल्या जागेच्या कायदेशीर स्टेटसची कल्पनाच नसते.
बरोबर. ही पहिली आणि सगळ्यात महत्त्वाची टिप झाली. दुसरी काय?
दुसरी म्हणजे अधिकृत सूचनांकडे लक्ष ठेवा. प्रशासनाकडून म्हणजे ग्रामपंचायत, तहसील किंवा कोर्टाकडून कोणतीही नोटीस आली तर ती खूप गांभीर्याने घ्या. ती नीट वाचा. त्यात काय लिहिलंय, कोणती मुदत दिली आहे, काय कारण दिलंय, हे सगळं समजून घ्या. अनेकदा लोक नोटीसकडे दुर्लक्ष करतात आणि मग आपली बाजू मांडायची संधी निघून जाते.
हो, हे पण खूप महत्वाचं आहे. आणि तिसरी टिप?
तिसरी आहे, कायदेशीर संदर्भ समजून घ्या आणि गरज वाटल्यास सल्ला घ्या. नोटीसमध्ये किंवा आदेशात कोणत्या कायद्यांचा उल्लेख आहे, म्हणजे ग्रामपंचायत कायद्याचा आहे की जमीन महसूल संहितेचा की कोणत्या कोर्टाच्या ऑर्डरचा, हे समजून घ्यायचा प्रयत्न करा. आपल्याला समजत नसेल तर लगेच एखाद्या चांगल्या कायदेशीर सल्लागाराची मदत घ्या. योग्य वेळी घेतलेला सल्ला खूप महत्त्वाचा ठरू शकतो, पुढच्या अनेक अडचणी टाळता येतात.
अगदी खरंय. ह्या तीन टिप्स, जागेची स्थिती तपासणे, नोटिसांकडे लक्ष देणे आणि कायदेशीर बाबी समजून घेणे, खूपच उपयुक्त आहेत. यातून नक्कीच अनेकांना संभाव्य अडचणींपासून स्वतःला वाचवता येईल. योग्य माहिती आणि वेळेवर उचललेली पावलंच महत्वाची ठरतात. आजच्या चर्चेतून गायरान जमिनी आणि सरकारी आदेशांबद्दल आपल्याला बरीच महत्वाची माहिती मिळाली असेल अशी आशा आहे. या विषयावर तुमचे काही प्रश्न असतील किंवा तुमचे काही अनुभव असतील तर खाली कॉमेंट सेक्शनमध्ये नक्की लिहा. आम्ही पुढच्या आठवड्यात तुमच्या प्रश्नांवर तज्ज्ञांकडून मार्गदर्शन मिळवण्याचा नक्की प्रयत्न करू. लक्षात ठेवा, योग्य आणि अचूक माहिती मिळवणं हा आपला अधिकार आहे. आणि अशाच माहितीपूर्ण चर्चांसाठी महसूलशाही यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.